Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Introduction of acid and bases हा इम्पॉर्टंट लेसन तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आला आहे. खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या डेली लाईफमध्ये असे खूप सारे पदार्थ आहे की जे आपण यूज करतो, पण कुठल्या पदार्थामध्ये ॲसिड प्रेझेंट आहे, कुठल्या पदार्थामध्ये बेस प्रेझेंट आहे हे मात्र माहिती नाही. तर आज या सायन्सच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे की आपण डेली लाईफमधल्या कुठल्या पदार्थांमध्ये कुठले कुठले ॲसिड्स आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये ॲसिड, बेसेस आणि न्यूट्रल सबस्टन्सेस क्लिअर केलेलं आहे. So student, today we have to see about the indicator. Indicator म्हणजे गाडीचं इंडिकेटर विषयी सांगत नाहीये. इंडिकेटर म्हणजे हे आपल्या सायन्स लॅबमधलं इंडिकेटर आहे. काय आहे हे indicator? The substances which are neither acid nor basic, chemically they are inert, is called as the indicator. असे काही पदार्थ आहे सायन्स लॅबमध्ये किंवा तुमच्या डेली लाईफमध्ये की जे ॲसिडही नाही आणि बेसही नाही, ते काय आहे? न्यूट्रल आहे. अशा पदार्थांना तुम्ही काय म्हणणार आहात? इंडिकेटर म्हणणार आहात. Okay, touching, testing of acid or base is very harmful. So the typical type of substance is used for this touching the for testing this whether it is acid or whether it is base, and that typical substance is called as an indicator. तुम्ही डायरेक्ट ॲसिडला हात लावला तर काय होणार आहे? तुमचा हात बर्न होणार आहे. तुमचं पूर्ण ॲसिड, तुम्हाला ॲसिड अटॅक सगळ्यांना माहिती आहे की ॲसिड किती डेंजरस आहे. असं हे ॲसिड आपल्या अंगावरती पडलं किंवा त्याला टेस्ट करायचं की हे ॲसिड हे आपण करू शकत नाही, किंवा बेसला सुद्धा टेस्ट करू शकत नाही. मग सायन्स लॅबमध्ये किंवा नॅचरली असे काही पदार्थ आहे की ज्याच्यामुळे दिलेला पदार्थ हा ॲसिड आहे की बेस आहे हे समजतंय, आणि अशा पदार्थांना तुम्ही म्हणणार आहात indicator. So student, what is the definition of indicator? Let's see in your text book. The substance which changes their color in presence of acid or bases that are called as the indicator. असे काही पदार्थ आहे की जे ॲसिड आणि बेस याच्या प्रेझेन्समध्ये त्याचा कलर चेंज करतात. For example, blue litmus paper becomes red and red litmus paper becomes blue. हे तुम्हाला डेली लाईफमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. असे काही पदार्थ आहे त्याला काय म्हणणार? इंडिकेटर. फॉर एक्झाम्पल, तुमच्या पुस्तकामध्ये 12.1मध्ये एक डायग्राम दिलेली आहे. या डायग्राममध्ये तुम्हाला इंडिकेटर दिसत आहेत. कुठले कुठले इंडिकेटर आहे बाळांनो? Methyl orange is there, then phenolphthalein indicator is there. हे फिनॉफ्थॅलिनचं स्पेलिंग व्यवस्थित लिहायचं आहे. हे एक्झाममध्ये 100% विचारतात की write down the name of four any indicator. तर पहिल्या सगळ्यात महत्त्वाचं लिहायचं तुम्ही मिथिल ऑरेंज लिहायचं आहे, phenolphthalein indicator is there, methyl red is there and litmus paper. These are the four most important indicator which you have to know every time. कुठले चार इंडिकेटर आहे लक्षात ठेवायचं आहे आणि कुठले चार इंडिकेटर मी आत्ता सांगितले जरा कॉमेंटमध्ये लिहा. ठीक आहे. So these indicators you can see in a laboratory. तुम्ही लॅबमध्ये बघितले असेल. आता हे इंडिकेटर कशापासून बनवलेले असेल, तुम्हाला एक इन्फॉर्मेशनचा चार्ट पण दिलेला आहे. So all these are indicator. So student, first of all आपण बघणार आहोत litmus paper. All of you know You can saw this in litmus paper in your lab also. तुमची सायन्स लॅब असेल, तुमच्या टीचरांना विचार, टीचर लिटमस पेपर कसा असतो. So litmus paper is mainly use whether this substance is acid or base. दिलेला पदार्थ तुम्हाला ॲसिड आहे ठरवायचा आहे की बेस आहे ठरवायचा आहे, याच्यासाठी काय करणार, लिटमस पेपर घेणार, त्याच्यामध्ये बुडवणार. जर तो litmus paper blue litmus paper असेल, तो जर रेड झाला की समजायचं ते ॲसिड आहे, आणि तो जो रेड लिटमस पेपर आहे तो ब्ल्यू झाला की समजायचं तो काय आहे, बेस आहे. एक ट्रिक लक्षात ठेवायची, बेसमध्ये ब्ल्यू होतो, बेस फॉर ब्ल्यू लक्षात ठेवायचं, आणि ॲसिडमध्ये कुठलाही लिटमस पेपर काय होत असतो, रेड होत असतो. आणि याच्यावरून दिलेला पदार्थ ॲसिड आहे की बेस आहे हे तुम्ही इंडिकेट करू शकता. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा लिटमस पेपर कशापासून तयार करतात, तर हा लिटमस पेपर तयार करत असतात एक्स्ट्रॅक्ट ऑफ लायकेन प्लांट. तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा हे लायकेन आहे, तुमच्या मम्मीला जर मसाल्याचा पदार्थ आहे एक दगडफूल, ते दगडफूल आहे का तुमच्या घरामध्ये मसाल्याच्या पदार्थांमध्ये ते विचारा, हां आहे सगळ्यांकडे. ते दगडफूल जे आहे, हा जे लायकेन प्लांट आहे त्याचा एक्स्ट्रॅक्ट करतात, त्याच्या रसापासून काय करतात, हा जो लिटमस पेपर आहे तो लिटमस पेपर म्हणजे एक पेपर असतो, तो पेपर त्या रसामध्ये बुडवतात आणि त्याच्यापासून हा लिटमस पेपर तयार होत असतो. ठीक आहे. So it is all about the litmus paper. Litmus paper कशापासून तयार करतात हा महत्त्वाचा प्रश्न, that is the lichen plant. कशापासून, एक्स्ट्रॅक्ट ऑफ the lichen प्लांटपासून तुमचा हा लिटमस पेपर तयार करतात हे लक्षात ठेवायचं. मग आता हा लिटमस पेपरवरून आपण ॲसिड आहे का पदार्थ बेस आहे हे कसं ओळखणार आहे. समजा ह्या लिटमस पेपरमध्ये ब्ल्यू लिटमस पेपर आहे तुमचा आणि तो डायरेक्ट रेड झाला, समजा रेड झाला की समजायचं काय आहे ते ॲसिड आहे, आणि तुमचा रेड लिटमस पेपर आहे तो ब्ल्यू झाला की समजायचं तो बेस आहे. तुम्हाला ट्रिक काय सांगितली, बेसचे स्पेलिंग BASE आहे, मग बेसमध्ये लिटमस पेपर कसा झाला पाहिजे, ब्ल्यू झाला पाहिजे, बेस फॉर ब्ल्यू लक्षात ठेवायचं, आणि ॲसिडमध्ये तो रेड झाला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग आता तुम्हाला इंडिकेटर दिलेले आहे, या इंडिकेटरचा कलर कसा चेंज होतं, पण सगळ्यात पहिले इंडिकेटर तुम्हाला चार्ट पण दिलेला आहे, मिथिल ऑरेंज दिलेला आहे. या मिथिल ऑरेंजमध्ये मिथिल ऑरेंजचा काय परिणाम होत असतो, समजा जे मिथिल ऑरेंज आहे ॲसिड आणि बेसमध्ये बघा, मिथिल ऑरेंज जे ॲसिडमध्ये आहे तर त्याचा पिंक कलर येत असतो आणि बेसमध्ये काय होत असतो, त्याचा येल्लो कलर होत असतो. लक्षात ठेवायचं, methyl orange in the acid it's pink in colour, in the base it is yellow in colour, methyl orange लक्षात ठेवायचं. नंतर phenolphthalein indicator is there. Phenolphthalein indicator हे ॲसिडमध्ये कलरलेस असतं, त्याला कुठलाही रंग नसतो, आणि फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर हे बेसमध्ये आपण बघितलं तर त्याचा पिंक रंग असतो, पिंक कलर असतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे दोन इंडिकेटर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. Then one more information is given in your text book, in that page universal indicator is there. There are some liquid state change the color in presence of acid or base. काही लिक्विड आहे ॲसिड आणि बेस त्यांच्या प्रेझेन्समध्ये आले की त्याचा कलर चेंज करत असतात, असं युनिव्हर्सल इंडिकेटरसुद्धा आहे. So all these are the detail information about indicator. Indicator काय आहे? इंडिकेटर म्हणजे असा पदार्थ की दिलेला पदार्थ तो ॲसिड आहे की बेस आहे हे ठरवत असतो. चार प्रकारचे इंडिकेटर पण बघितले, ते तुम्हाला मी कॉमेंटमध्ये लिहायला पण लावले. त्यानंतर ह्या मिथिल ऑरेंज आणि फिनॉफ्थॅलिनचा ॲसिडमध्ये कलर कोणता असतो, बेसमध्ये कलर कोणता असतो, हे पण आपण इथे क्लिअर केलेलं आहे. नंतर आता तुमच्या पुस्तकामध्ये 12.2मध्ये हा चार्ट दिलेला आहे महत्त्वाचा, की ज्या चार्टमध्ये तुम्हाला इंडिकेटर दाखवलेले आहे, colour in acid, colour in base दाखवलेला आहे, कलर ऑफ इंडिकेटर सांगितलं आहे. हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झाममध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, काय आहे पहिल्या चार्टमध्ये? लिटमस पेपर आहे. जेव्हा लिटमस पेपर जो आहे, ब्ल्यू लिटमस पेपर आहे तुमचा, ब्ल्यू लिटमस पेपर काय होत असतो, जेव्हा ॲसिडमध्ये रेड होत असतो आणि बेसमध्ये काय होत असतो, ब्ल्यू होत असतो. ठीक आहे, त्यानंतर अजून एक लिटमस पेपर आहे, रेड लिटमस आहे, तो ॲसिडमध्ये काय होत असतो, ॲसिडमध्ये रेडच राहत असतो आणि बेसमध्ये तुमचा ब्ल्यू होत असतो. त्यानंतर मिथिल ऑरेंज आहे, मिथिल ऑरेंजचा जे इंडिकेटर आहे त्याचा रंग काय आहे, ऑरेंजच आहे. मग ॲसिडमध्ये या मिथिल ऑरेंजचा रंग तुम्हाला मगाशी सांगितलं, ॲसिडमध्ये या मिथिल ऑरेंजचा रंग असतो तुमचा पिंक आणि तुमचा बेसमध्ये काय असतो, त्याचा रंग येलो असतो. त्यानंतर पुढचं एक महत्त्वाचं इंडिकेटर दिले आहे फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर. ह्या फिनॉफ्थॅलिन इंडिकेटरचा ओरिजिनल कलर हा नसतो, कलरलेस असतो. मग तुम्हाला विचारलं की असं कुठलं इंडिकेटर आहे, चार इंडिकेटरमध्ये methyl orange, phenolphthalein, then methyl red is there आणि लिटमस पेपर, याच्यामध्ये कुठलं इंडिकेटर आहे की ज्याचा रंग कलरलेस आहे. So phenolphthalein indicator is originally colourless. ज्यावेळेस आपण ॲसिडबरोबर रिॲक्ट करू तरी ते कलरलेसच राहणार आहे, पण ज्यावेळेस बेसबरोबर रिॲक्शन करणार आहोत it turns into pink, pink त्याचं कन्वर्ट होणार आहे. त्यानंतर लास्ट इंडिकेटर आहे मिथिल रेड, याचा ओरिजिनल रेड कलर असतो, ॲसिडमध्ये पण ते रेडच होणार आहे आणि बेसेसमध्ये याचा कलर चेंज होऊन कुठला होणार आहे, येल्लो होणार आहे. सो I think हा चार्ट तुमचा खूप महत्त्वाचा आहे. So student, one more domestic indicator are also there. Domestic म्हणजे आपण डेली लाईफमध्ये सुद्धा खूप सारे इंडिकेटर यूज करत असतो, माहिती तुम्हाला कुठले कुठले इंडिकेटर आहे. If indicators are not available they we can use a natural indicator. साधं तुम्ही जेवण करत असता, जेवण करता करता तुमच्या शर्टवरती डाग पडतो, कपड्यावरती अन्नाचा तुमचा डाग पडतो आणि हा जो ड्रेस आहे व्हाईट ड्रेस असेल, ती ज्यावेळेस तुमची मम्मी सोपने घासत असते किंवा निरमामध्ये बुडवते, सोपने ते डाग काढण्याचा प्रयत्न करत असते, that stain turns into red. हे डेली लाईफला आपलं केमिकल रिॲक्शन आहे, इंडिकेटर इथे यूज होतोय. काय आहे चला समजून घेऊया डिटेलमध्ये. काय होत असतं बघा, ज्यावेळेस तुम्ही जेवण करता तो डाग पडला, त्या जेवणामध्ये त्या भाजीमध्ये काय टाकलेली असते, हळद टाकलेली असते. The turmeric act as a indicator in this chemical reaction. आणि ज्यावेळेस तुमची मम्मी साबणने काय करत असते, तो जो डाग आहे तो घासत असते, due to chemical reaction between soap, तुमची जी साबण आहे आणि तुमचं जे अन्नामध्ये प्रेझेंट असलेली, तुमच्या जेवणामध्ये प्रेझेंट असलेली जी हळद आहे की जी तुमच्या कपड्याला माखलेली आहे अजून, यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होत असते. केमिकल रिॲक्शन होऊन काय होत असतं, तो जो डाग आहे जो तुमचा पिवळ्या रंगाचा डाग आहे तो येल्लो काय होत असतो, रेड होत असतो. In this way turmeric acts as a indicator, natural indicator in this a daily life example. आपल्या डेली लाईफचं हे एक्झाम्पल आहे की ज्याच्यामध्ये टर्मरिक काय होत आहे, तुमची नॅचरल इंडिकेटर म्हणून काय होत असते, काम करत असते. मग आपण हे जे नॅचरल इंडिकेटर आहे ते घरच्या घरी तयार करू शकतो. कशापासून? तुमचं रेड कॅबेज आहे, तुम्ही कोबीची भाजी खाल्ली आहे, अजून त्याच्यामध्ये रेड कॅबेजसुद्धा असते, पत्ता कोबी लाल रंगाची कॅबेजसुद्धा असतात, त्याच्या पानांपासून आपण नॅचरल इंडिकेटर तयार करू शकतो. त्यानंतर तुमचं रॅडिश आहे, तुमचं गाजर आहे, त्याच्यापासून सुद्धा आपण नॅचरल इंडिकेटर तयार करू शकतो. हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील, which are the food items from which you can prepare the natural indicator. तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, red cabbage is there, radish is there, then tomato, most important, टोमॅटोपासून पण आपण इंडिकेटर तयार करू शकतो. हिबिस्कस is there, जास्वंदीची फुलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, या जास्वंदीच्या फुलांपासून सुद्धा आपण काय करू शकतो, इंडिकेटर तयार करू शकतो. And rose petals are there. तुमची जी रोजेस आहे, ब्युटिफुल रोजेस, हां, छान छान गुलाब आहे, या गुलाबांच्या वेगवेगळे कलरचे गुलाब असतात, मग तुमचे येल्लो असतात, तुमचे ऑरेंज असतात, रेड असतात, व्हाईट रोजेस असतात, या गुलाबांच्या फुलांपासून सुद्धा आपण नॅचरल इंडिकेटर तयार करू शकतो. 5 सबस्टन्स सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आता आपण नॅचरल इंडिकेटर डायरेक्टली तयार करणार आहोत, काय एक्सपेरिमेंटने. तुम्ही घरी पण तयार करू शकतात. How to make the natural indicator. मग ॲपरेटस तुम्हाला दिलेला आहे, ह्या एक्सपेरिमेंटसाठी काय काय लागणार आहे तुमच्या पुस्तकामध्ये हे सगळं दिलेलं आहे. सगळं जे आता मी सांगितलं ते सगळं लागणार आहे. Hibiscus, rose, turmeric, red cabbage, leaves, filter paper, हे सगळं लागणार आहे. कशासाठी? आपल्याला इंडिकेटर तयार करण्यासाठी. मग आता काय करायचं, फिल्टर पेपर. फिल्टर पेपर सगळ्यांनी बघितलं असतं, टिश्यू पेपर असतं, पण टिश्यू पेपरपेक्षा थोडासा जाड असतो. फिल्टर पेपर आपण जो फनेलसाठी वापरतो बघा, फनेल असतं, मग आपण ते गाळण करण्यासाठी आपण दूषित खराब झालेलं पाणी त्याच्यावरती टाकलं की त्या फिल्टर पेपरमध्ये ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या राहत असतात आणि खाली शुद्ध पाणी येत असतं, तो फिल्टर पेपर आपल्याला यूज करायचा आहे. तर आपण सगळ्यात पहिले नॅचरल इंडिकेटर तयार करणार आहोत कशाचा, that is from the hibiscus leaves किंवा हिबिस्कस पेटल. जास्वंदीची फुलं सगळ्यांना माहिती आहे, रेड जास्वंदीची जे गणपतीला आपण वाहत असतो ती जास्वंदीची काय घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहे. मग त्या फुलांच्या काय करायच्या, पाकळ्या करायच्या. त्या पाकळ्या करून काय करायचं, तुमचा जो फिल्टर पेपर आहे त्या फिल्टर पेपरला अशा घासा, तर पूर्ण जे आहे तो पाकळ्या ज्या आहेत खूप सारे फुलं घ्या, घासा, ते काय होणार आहे, तो जो फिल्टर पेपर आहे तो रेड रंगाचा होणार आहे. त्याच्यानंतर तो वाळवा आणि त्याचे काय करा, कटिंग कटिंग करा, अशा पद्धतीने स्ट्रिप्स तयार करा. झाला तुमचा काय झाला, this is your red hibiscus indicator paper is red. आणि अशा पद्धतीने तुमचा हिबिस्कस इंडिकेटर पेपर तयार झालेला आहे. काय केलं, जास्वंदीचे पेटल्स फक्त त्या पेपरवरती घासले, झाला तयार. पुढे आपण रोज पेटलपासून सुद्धा तुमचा इंडिकेटर फिल्टर पेपर तयार करणार आहोत. रोज पेटल्स तसंच घरात तुमच्या गुलाबाच्या खूप साऱ्या पाकळ्या घ्या, वेगवेगळ्या रंगाच्या घेऊ शकतात, तो फिल्टर पेपरवरती घासा, ते वाळवा, झाला त्या रंगाचा काय झाला, फिल्टर पेपर तुमचा रोज पेटल्सपासून तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने हळदीपासून, टर्मरिकपासून सुद्धा तुम्ही फिल्टर पेपर तयार, तुमचा जो इंडिकेटर आहे, नॅचरल इंडिकेटर तयार करू शकतात. कशा पद्धतीने? तुमची जी हळद आहे ती पाण्यामध्ये थोडी वाटीमधल्या पाण्यामध्ये मिक्स करा, त्याच्यामध्ये फिल्टर पेपर बुडवा, तो बुडवून तो नंतर वाळवा, त्याच्या स्ट्रिप्स करा. सो अशा पद्धतीने तुमचा टर्मरिक इंडिकेटर जो आहे तो तयार झाला आहे. त्याच पद्धतीने रेड कॅबेज आहे. रेड कॅबेज म्हणजे लाल पत्ताकोबी आहे. त्याचे पानं जे आहेत ते काय करायचं, पाण्यात टाकायचे, उकळायचे आहे थोड्या कमी पाण्यामध्ये, आणि तो पाण्याचा रंग काय होणार आहे, बदलणार आहे, त्याचा रेड कलर येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तो फिल्टर पेपर बुडवा, तो वाळवा आणि अशा पद्धतीने रेड कॅबेज इंडिकेटर तुमचं तयार होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही डेली लाईफमध्ये खूप सारे नॅचरल इंडिकेटर हे अशा पद्धतीने ह्या एक्सपेरिमेंटद्वारे तयार करू शकतात. बघा, ट्राय करा तुम्ही तुमच्या घरी. सो स्टुडंट, तुमच्या बुकमध्ये दिला आहे some drops of following natural indicators. You have to carry out this experiment on the turmeric paper. Turmeric पेपरवरती काही पदार्थ घ्या आणि त्याचा एक्सपेरिमेंट करून बघा. चार्ट दिलेला आहे. लाईम ज्यूस, लिंबाचा रस सगळ्यांना माहिती आहे. जर तुम्ही हा लिंबाचा रस टर्मरिक पेपरवरती टाकला येल्लो कलरचा, ठीक आहे, तर काय होणार आहे? हे ॲसिडिक आहे. तुम्हाला माहिती आहे की लाईम ज्यूसमध्ये काय आहे? सायट्रिक ॲसिड प्रेझेंट आहे. So it is acidic in nature, तुम्ही लिहू शकता. Then if you are taking the lime water, चुन्याची निवळी घेतली, त्याचा जो रंग आहे त्या रंगामध्ये काय होणार आहे? चेंज होणार आहे. It becomes turns into red, that's why it is basic in nature. Calcium hydroxide म्हणतो आपण लाईम वॉटरला. सो अशा पद्धतीने आपण ह्या टर्मरिक पेपरवरती हा एक्सपेरिमेंट करून बघू शकतो. सो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इंडिकेटर काय आहे, नॅचरल इंडिकेटर कशा पद्धतीने तयार करतात, चार तुमचे महत्त्वाचे इंडिकेटर कुठले कुठले आहे, मेथड्स कुठले आहे नॅचरल इंडिकेटर तयार करण्याच्या, कोणत्या कोणत्या पदार्थांपासून आपण हे नॅचरल इंडिकेटर तयार करणार आहोत, सगळं छानपैकी डिटेलमध्ये ते क्लिअर केलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.